सगळं ओके, चलो. घळा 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 मायकवड्या घोळती, आग घाळा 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 माय सोंगट्या घोळती, सोंगट्या घोळती गांबा कवड्या घोळती, सोंगट्या घोळती गांबा सोंगट्या खेळती,
कवड्या घोळती आंबा सोंगट्या खेळती, कवड्या घोळती आंबा सोंगट्या खेळती.
घाळा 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 माय कवड्या घोळती, घाळा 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 माय कवड्या घोळती, कवड्या घोळती नांबा सोंगट्या खेळती, कवड्या घोळती गांबा सोंगट्या घोळती.
कवड्याचा डाव कसा बाई चालला जोमान,
चालला जोमान ग बाई, चालला जोमान,
अग चालला जोमान आंबा भिजली या घामान,
भिजली या घामान गांबा भिजली या घामान.
चंद्र सूर्य देवदिक आयचा उदो उदो बोलती, अहो चंद्र सूर्य देवदिक आयचा उदो उदो बोलती, अन
कवड्या घोळती नांबा सोंगट्या खेळती, कवड्या घोळती नांबा सोंगट्या खेळती. माये कोकणाची तुझी राणी मानी, आई कोकणाची तुझी राणी मानी, माझी लखाबाई वरखेडाची राणी, माझी लखाबाई वरखेडाची राणी, माझी लखाबाई वरखेडाची राणी.
माय कोकणाची ग, माय कोकणाची, माय कोकणाची तुझी राणी माने, माय कोकणाची तुझी राणी माने, माझी लखाबाई वरखेडाची राणी, माझी लखाबाई वरखेडाची राणी, माझी लखाबाई वरखेडाची राणी. नाही व्हायचं ते कसाई घडलं, नाही व्हायचं ते कसाई घडलं, अगं येडा माय का ग मला वनामध्ये सोडलं, येडा बाय का ग मला वनामध्ये सोडलं, येडा बाय का ग मला वनामध्ये सोडलं, येडा बाय. सोडू नको ग माय मला वनाला, सोडू नको मला वनाला, अवघड वाटत या माझ्या मनाला.
माझ्या मनाला अवघड वाटत माझ्या मनाला.
दुःख मी माझ्या आई सांगू कुणाला, दुःख मी माझे सांगू कुणाला, परडी आली आई बाळपणाला.
परडी आली आई बाळपणाला, परडी आली आई बाळपणा.
तुझ्या भक्तीमध्ये मन माझ वडलं, अग येडा बाय का ग मला वनामध्ये सोडलं, अग येडा बाय का ग मला वनामध्ये, येडा बाय का ग मला वनामध्ये सोडलं, येडा बाय.
मला वनामध्ये सोडलं येडा माय, मला वनामध्ये सोडलं.
वर्ण वर्ण माया लावू नको ग, वर्ण वर्ण माया लावू नको ग, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको ग, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको ग, अगं अंबाबाई.
अंबाबाई सोडून जाऊ नको, अंबाबाई सोडून जाऊ नको. अंबान येडून ग वेड जीवाला किती लावलं या ग. अंबान येडून ग वेड जीवाला किती लावलं या ग.
अंबान येडू ग, वेड जीवाला
हे जे गाणं आहे या गाण्याचे मालक आमचे बाळासाहेब मामा शिंदे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
जास्तीत जास्त सगळे त्यांच्याच मला मागून त्यांनी सांगितलं होतं आधीच.
म्हणून अंबान
कुणाला थांब थांब थांब, कुणाला माहित नसेल पण त्यांनी मला मागाशीच बक्षीस दिलं म्हणून मी पुढे आलोय. त्यांनी मागाशीच मला पैसे देऊन सांगितलं की सगळे आपल्या कंपनीची गाणी म्हण म्हणून, म्हणून त्यांच्या कंपनीत
आणि जास्तीत जास्त पप्पांची गाणी त्याच कंपनीला आहेत.
प्रचारच समजा
नाही लोकांचा कार्यक्रम ना.
हा आपलाच कार्यक्रम आहे म्हणून. खरं सांगतो दादा, मी असा कुठंच पुढे येत नाही. आज तो खरी मैफिल दिसली आज असे बसून, म्हणजे आम्हाला सांगतो खूप मोठा स्टेज होता आतापर्यंत. एक 5-6 वर्षात आम्हाला इतका मोठा स्टेज आहे की स्टेजवर माणसं बसून अर्ध पब्लिक सुद्धा बसतं. पण आज हा स्टेज बघितल्यानंतर मला खरंच जुन्या दिवस आठवले, म्हणून ही मजा येते. अंबान येडू ग वेड जीवाला किती लावलं या ग, अंबान येडू ग वेड जीवाला किती लावलं या ग. आता बाईच्या बेन बेन तुला जमलं नव्हतं नेन, आता लगीन आपलं ठरलं नाही कसलीच अडचण. अग चल ए अग चल तुझं पक्क झालं नेन, तुला धावतो राणी यार माळ्याच ठाण. अग चल तुझं पक्क झालं नेन, तुला धावतो राणी यार माळ्याच ठाण. आमचे मामा यांच्या आवडीचं गाणं आहे. आज सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं जे आनंद आहे ना तोच खरा नवरात्रीचा सण आहे असं म्हणाय काय हरकत नाही. अग चल अग चल तुझं पक्क झालं नेन, तुला धावतो राणी यार माळ्याच ठाण. अग चल तुझं पक्क झालं नेन, तुला धावतो राणी यार माळ्याच ठाण. या गाण्यात जसं मामांना गाणं आवडतं त्या अख्ख्या गाण्यात माझ्या आवडीची लाईन, बाळ्याचा खंडोबा नवसाचा देव, बाळ्याचा खंडोबा नवसाचा देव, स्वामी समर्थाला तिथून पुढं जाव.
स्वामी समर्थाला तिथून पुढे जा, स्वामी समर्थाला तिथून पुढं जाणं.
मला ती पुढची लाईन पप्पांकडनंच ऐकायची.
बाळाचा खंडोबा नवसाचा देव,
स्वामी समर्थाला
स्वामी समर्थाला तिथून पुढं जाव.
बाळाचा खंडोबा.
बाळ्याचा खंडोबा नवसाचा देव, बाळ्याचा खंडोबा नवसाचा देव, स्वामी समर्थाला तिथून पुढं जाव.
स्वामी समर्थाला तिथून पुढं जाणं, स्वामी समर्थाला तिथून पुढं जाणं.
मग तिथून पुढं तुळजापूरची पुढची वाट धरू आणि मिठापिठानं अंबाबाईच्या पाच परड्या भरू. अगं चल, कोण माझी बायको राणी, तिच्यावर गाणं होतं. ह्यांच्या आईचं गाणं आहे ते, ऐका लक्षात घ्या. हा पोरं आईचं गाणं म्हणतात. अगं चल तुझं पक्क झालं नेन, तुला धावतो राणी यार मळ्याच ठाण. हा तुला धावतो राणी यार मळ्याच ठाण.
तुला धावतो राणी येरमाळ्याचं ठाण, तुला धावतो राणी येरमाळ्याचं ठाण.
हा, दुसरं एक माझ्या आवडीचं गाणं. ती नागवेलीची पान आणि चुन्याचं रान, शेंदराची मूर्ती झुबडुलत कानी ग, साधी भोळी राहणी ग, पण जगाची राणी ग, असं कुठंच कोण नाही माझ्या येडोवानी ग. साधी भोळी राणी ग, पण जगाची राणी ग, असं कुठंच कोण नाही माझ्या येडोवानी ग.
येरमाळ्याच्या येडोबानी ग,
कोणीच नाही येरमाळ्याच्या येडोवानी,
ही नागवेलीची पान आणि चुन्याच रान, ही नागवेलीची पान आणि चुन्याच रान, शेंदराची मूर्ती झुबडुलत कानी ग, साधी भोळी राहणी ग, पण जगाची राणी ग, असं कुठंच कोण नाही माझ्या येडोवानी ग, राणी ग, जगाची.
पण जगाची राणी ग, असं कुठंच कोण नाही माझ्या येडोवानी ग.
येरमाळ्याचा येडवानी ग, कुठंच नाही येरमाळ्याचा येडवानी.
निवद बोना नग बायनो निवद बोना, निवद बोना नग बायनो निवद बोना.
आहा. आराधना आलिया जाना ग अंबाबाईची गाणी म्हणा, आराधना आलिया जाना ग अंबाबाईची गाणी म्हणा, आराधना आलिया जाना ग अंबाबाईची गाणी म्हणा, आराधना आलिया जाना ग अंबाबाईची गाणी म्हणा.
आणि ही सगळ्यात पहिली चाल आराधीन आलिया जाना ना अंबाबाईची गाणी म्हणा. आणि त्यानंतर नवीन चाल तयार झाली जी पप्पांचीच आहे, माझं मरण येण्याआधी मला
मला येडा माई दावा,
माझं मरण येण्याआधी मला येडा माही दावा.
येडा माई दावा मला येडा माई दावा, येडा माई दावा मला येडा माई दावा.
काही गाणी असे आहेत, काही गाणी असे आहेत की ते पप्पांना सुद्धा पाठ नाहीत, त्यांची पोरं असून आम्हाला सुद्धा पाठ नाहीत, पण आमच्या कलाकारांना पाठ आहेत. चमचम करताय चैताचं ऊन पायाला पोळतय ग, चमचम करताय चैताचं ऊन पायाला पोळतय ग.
चैताचं ऊन माय पायाला पोळत आणि छबीन मोर येडूचा परसू पोत बाय खेळतय ग, छबीन मोर येडूचा परसू पोत बाय खेळतय ग, छबीन मोर येडूचा परसू पोत बाय खेळतय ग, छबीन मोर येडूचा परसू पोत बाय खेळतय ग. हा, आता अजून एक आतमधला किस्सा. यंदाच्या वर्षी जे दुर्गाडाला दोघं बी जायचं ग, याच चालीवर. आणि माझ्यासाठी गाणं लिहिलेलं आहे पप्पांनी. हा,
ही सगळी माझी जुनी गाणी आहेत. अशी आमची बायको बसली ती, त्याच्या शेजारी त्यांचे आईबाप बसले ते मामा मामी, आणि ह्याची आजी बसली ती, म्हणजे माझ्या बायकोची आजी, आणि तिच्या मांडीवर जन्माला आलेला 2 दिवसाचा हा होता, 2च दिवसाचा. आणि मला कंपनीचं काम आलं, म्हणले खंडोबाचं गाणं पाहिजे, आणि ह्याचं नाव चिक्या ठेवायचं आम्ही दोघा नवरा बायकोनी ठरवलं होतं. किस्सा बघा किती छान आहे, गाण्यातूनच सांगतो. मग गाणं तयार झालं माझ्याकडनं, मुखडा तयार झाला. मामा मामी ती आजी आणि तिच्या मांडीवर ह्यो बसला होता, असं ते सिच्युएशन होतं. आता ह्या पोरांनी आणलंयच योग, तर मी सांगतो की यंदाच्या वर्षी जेजूरगडाला दोघं बी जायचं ग. मुकडा.
कसा झाला? यंदाच्या वर्षी जेजूरगडाला दोघं बी जायचं ग, दोघं तिघ बी जायचं ग. मामा मामी म्हातारी संग त्या चिक्याला न्यायचं. मामा मामी म्हातारी संग त्या चिक्याला न्यायचं.
मामा मामी म्हातारी संग त्या चिक्याला न्यायचं ग. मामा मामी म्हातारी संग त्या चिक्याला न्यायचं ग.
अशी गाणी आमच्याकडे होतात. आम्ही गाण्यांबद्दल विचार करत नाही, काय नाही, जे बघतो तेच लिहितो. जे समोर बघायचं तेच गाण्यात घ्यायचं, तर ते त्याला सत्यता असते. नाहीतर कल्पना करायची गाणं वेगळं सांग बाबा, एक पदर उडतो वाऱ्याने, कोण बघायला घेतं, पण जे बघायचं तेच घ्यायचं, अशी आमची कल्पना होती. धन्यवाद.
मामा मामी म्हातारी
चिक्या म्हणू नको, हे चिक्या म्हणतोय, चिक्या म्हणतोय मला. हा गाण्यातलं मग ठीक आहे.
गाण्यातला विषय पप्पांनी लिहून ठेवलंय म्हणून म्हणावं लागतं, तूच म्हण.
हा
हा,
मामा मामी म्हातारी संग त्या चिक्याला न्यायचं ग. आहा मामा मामी म्हातारी संग त्या चिक्याला न्यायचं ग.
आता गाणं नवीन आहे पण माझ्या हेच आहे, अजून पप्पांना माहिती असेल, मला वाटतं यांना कुणालाच माहित नाही गाणं. हे गाणं आज मी म्हणतो, अजून रेकॉर्डिंग होऊन येणार आहे, कदाचित पप्पांचं त्या नोवा चॅनलला येईल, नको घरदार पैसा पाणी आणि धन, पप्पांच्या चॅनलला येईल. गाणं कुणालाच माहित नाही, तुम्ही ऐका सगळे. नको घरदार पैसा पाणी आणि धन. जसं पप्पांनी सांगितलं की जे बघायचं आणि तेच लिहायचं, जे बघायचं तेच लिहायचं, तसाच मी पण एक प्रयत्न केलाय आणि माझी खरी भावना मांडली त्या गाण्यात. नको घरदार पैसा पाणी नको धन, येडा बाई ग येडा बाई ग, तुझ्या डोंगरावरती रमलं माझं.
येडा माई ग, येडा माई ग, तुझ्या डोंगरावरती रमलं माझं मन. येडा माई ग, म्हातारी संग त्या चिक्याला न्यायचं ग. मामा मामा मामी म्हातारी संग त्या चिक्याला न्यायचं ग.
आता थोडासा राग चेंज करतो. आंबा सत्वाची खरी डोंगराची परी, अगं
जानबाई आता मनबाई भरारी.
मारतय भेरी भेरी. जानबाई आता मनबाई भरारी मारतय भेरी भेरी. भावान करू दे तुझी ग सेवा.
सुरू वेगळा आहे. आंबा सत्वाची खरी डोंगराची परी, आंबा सत्वाची खरी डोंगराची परी. अग ध्यान बाई आता मन बाई भरार मारतय भिरी भिरी. अग ध्यान बाई आता मन बाई भरारी मारतय भिरी भिरी. हा हो. आंबा सत्वाची खरी डोंगराची परी, आंबा सत्वाची खरी डोंगराची परी. अग ध्यान बाई येता मन बाई भरारी मारतय भिरी भिरी. हे अग ध्यान बाई आता मन बाई भरारी मारतय भिरी भिरी. सुंदर अंतरा आहे त्याचा, अंतरा एवढा सुंदर आहे. ही सगळी माझी जुन्या गाण्याची चाहती मंडळी आहेत सगळी, तुम्ही पण त्यातले असताल बरेचसे लोक. की अंबाबाई तू माझ्या घरी ग यावा, अंबाबाई तू माझ्या घरी ग यावा, मनोभावाने करू दे तुझी ग सेवा. भक्ती मानून घे आई, भक्ती मानून घे आई, मी करतोय खरोखरी. अग ध्यान बाई मन बाई भरारी मारतोय बिरी बिरी. अग ध्यान बाई आता मन बाई भरारी मारतोय बिरी बिरी.
एक गाणं या वर्षी रेकॉर्ड झालं, पण हे गाणं नाही ताई, ही प्रत्येकाच्या मनातली भावना आहे. हे गाणं मी आतापर्यंत गायलं नाही. हे गाणं म्युझिक नोवा कंपनीला मुंबईच्या रेकॉर्डिंग झालं. हे गाणं गायचं नव्हतं, पण वातावरणच असं झालं की मला गावं लागतंय आता ते गाणं. तर ते गाणं मी आपल्यासमोर गातो. हे गाणं समजू नका, ही आपल्या प्रत्येकाच्या मनातली भावना आहे, ही समजा. आग ग
एक गाणं फक्त आमच्या सगळ्यांची एक विनंती आहे, बक्षीस बी आलंय कलाकारांनी तुम्हाला सगळ्यांनी बक्षीस दिलंय, एक मुखडा फक्त म्हणायचा आहे.
कोणता
धावत आहे का अंबाबाई. हॅलो.
कलाकारांकडून ह्यांना आणायचं बंद करायला पाहिजे मला वाटतं उद्यापासून.
हॅलो.
हाफ नोट कमी करा, हाफ नोट कमी करा. माणसं राहिली बाजूला, कलाकारच फरमाईश द्यायला लागले. हा कार्यक्रम घरातला असल्यासारखा आहे म्हणून चाललंय पोरांचं, एवढा एन्जॉय करतात, पण ह्यात सुद्धा आनंद आहे. ज्योती कोदरे या ताईंकडून सुद्धा या ठिकाणी बक्षीस. संगीता सगट, धन्यवाद. अग धावत एक अंबाबाई माझ्या माय, तुझ्या विना मला कुणी नाही अंबाबाई. अंबाबाई धावत एक अंबाबाई माझ्या माय, तुझ्या विना मला कुणी नाही ए अंबाबाई. काचाची न्हाणी गुलाबाचं पाणी, आतमध्ये नाती माझी येडा माई राणी. काचाची न्हाणी गुलाबाचं पाणी, आतमध्ये नाती माझी अंबाबाई राणी.
अग किती आठवू आंबा तुझं पाय माझ्या माय, तुझ्या बिना मला कुणी नाही. हे अंबाबाई धावत ये ग अंबाबाई माझ्या माय, तुझ्या बिना मला कुणी नाही. हे अंबाबाई अंबाबाई.
वा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा.